नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी B.A. Patil, 91 property channel owner व आपला मित्र आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या 91 Property YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन जागेंची अपडेट्स आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा. यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही या दोन्ही ग्रुपची लिंक दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त व आपल्या बजेटमधील ज्या जागेंचे व्हिडिओज आमच्या चॅनलवर येणार आहेत त्याची माहिती आपणास या ग्रुपद्वारे 6 ते 7 दिवस अगोदरच मिळून जाईल. मित्रो, खूपच सुंदर अशी जागा आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. संपूर्ण सपाट लाल मातीची आणि निसर्गाच्या सानिध्यात असलेली अतिशय सुंदर अशी जागा आज आम्ही खूपच कमी किमतीत आपल्यासाठी विक्रीस उपलब्ध केली आहे. तेव्हा या जागेचा संपूर्ण व्हिडिओ पहा व या जागेबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या. चला तर मग मित्रो, आजच्या या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची जागा जिल्हा रत्नागिरी, तालुका राजापूर या ठिकाणची असून वैभववाडीपासून आपली जागा अवघ्या 15 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये विक्रीस उपलब्ध झाली आहे. संपूर्ण जागा ही मित्र सपाट असून लाल मातीची जागा आहे. सध्या या जागेमध्ये काही ठिकाणी आपणास खैर लागवड केलेली पाहावयास मिळत आहे. जागेपासून वाडीवस्ती ही अवघ्या 300 मीटर अंतरावर आहे. वाडीवस्ती जवळ असल्याकारणामुळे आपण या ठिकाणी या जागेमध्ये आपले सुंदर असे फार्म हाऊस म्हणा किंवा सेकंड होम बांधून देखील या ठिकाणी आपले जीवन व्यतीत करू शकता. जागेपासून देवदे ST bus stand या 1 किलोमीटर अंतरावर असून तालुक्याचे ठिकाण वैभववाडी हे 15 किलोमीटर अंतरावर आहे. जवळची बाजारपेठ म्हणाल तर उंबर्डे ही अवघ्या 7 किलोमीटर अंतरावर असून या उंबर्डे बाजारपेठेतून आपणास शेतीस लागणारी बी बियाणे म्हणा, अवजारे किंवा इतर ग्रोसरीच्या वस्तू हे आपणास नक्कीच या बाजारपेठेतून उपलब्ध होऊ शकतात. मुंबई गोवा हायवे व खारेपाटण हे आपल्या या जागेपासून 15 किलोमीटर अंतरावर असून प्रसिद्ध नापणे धबधबा देखील आपल्या या जागेपासून अवघ्या 15 किलोमीटर अंतरावर आहे. मित्रहो, या जागेचे एकूण क्षेत्रफळ हे 5 एकर असून सिंगल ओनर व 5 वेगवेगळे 7-12 असलेली 5 एकरची अतिशय सुंदर अशी निसर्गाच्या सानिध्यात असलेली संपूर्ण सपाट व मातीची जागा आम्ही आपल्यासाठी खूपच कमी किमतीत विक्रीस उपलब्ध केली आहे. मित्रहो, रिसेल प्रॉपर्टी आहे, त्यामुळे अगदी क्लिअर टायटल अशी जागा आहे. जागेला वाडी वस्तीतून ग्रामपंचायत मंजूर 300 मीटर इतका कच्चा पानन रस्ता देखील उपलब्ध आहे. या पानन रस्त्यात रोडला 400 ते 500 फूट इतका मोठा फ्रंटेज देखील आपल्या जागेस मिळालेला आहे. या 5 एकर जागेतून आपण आता 1 एकर 2 एकर अशी जागा देखील खरेदी करू शकता. त्यामुळे ज्या लोकांना कोकणात आपला हक्काचा फार्महाऊस प्लॉट हवा आहे त्यांच्यासाठी जुनी एक सुवर्ण संधीच आहे, कारण आपण आता या जागेतून 1 एकर 2 एकर अशी जागा देखील खरेदी करू शकता व कोकणातील आपले जागा विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करू शकता. मित्रहो, संपूर्ण जागा ही सपाट आहे आणि मातीची आहे, त्यामुळे या जागेमध्ये आपण काजू लागवड म्हणा, आंबा लागवड, फणस, आल्याची शेती अशा प्रकारची शेती करून या जागेतून खूप चांगल्या प्रकारचा नफा देखील नक्कीच कमवू शकता. तेव्हा अशी जागा विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्रहो सोडू नका. मित्रहो, ही आहे शेतजमीन ॲग्रिकल्चर लँड. आपण अशी जागा विकत घ्यावी झाल्यास आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण 91 Property आपणास 21 दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रात कुठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या 91 Property चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा. मित्रहो, या जागेस लागूनच पाण्याचा वाहणारा छोटासा वाळा आहे, त्यामुळे आपण या जागेमध्ये बोरवेल किंवा विहिरीचा देखील वापर केला तर आपणास या ठिकाणी 50 ते 60 फुटापर्यंत हमखास पाणी उपलब्ध होऊ शकते. लाईटसाठी म्हणाल तर वाडी वस्ती देखील आपल्या जागेपासून अगदी 300 मीटर अंतरावर आहे. त्यामुळे या 300 मीटर अंतरावरून आपणास 3 ते 4 पावलामध्ये या ठिकाणी लाईटची देखील नक्कीच व्यवस्था करता येईल. मित्रहो, संपूर्ण सपाट जागा आहे आणि वाडी वस्तीपासून जवळ आहे. त्यामुळे या शेतीच्या मशागतीसाठी म्हणा किंवा इतर कोणत्याही कामासाठी या वाडी वस्तीतून लेबर आपणास सहजरित्या उपलब्ध होऊ शकतात. मित्रो, या सपाट असलेल्या जागेची किंमत ही आम्ही फक्त 5 लाख रुपये प्रति एकर इतकी सांगितलं असून ती किंमत अगदी थोडीफार निगोशिएबल आहे. मित्रो, 5 लाखात 1 एकर जागा, तीही कोकणात संपूर्ण सपाट व मातीत जागा आपणास राजापूर तालुक्यात कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी जागा विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्रो सोडू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.